गुड इव्हिनिंग सगळ्यांना, गुड इव्हिनिंग. चला, माझा आवाज तुमच्यापर्यंत मित्रांनो ओके येत असेल तर मला कमेंट करा. गुड इव्हिनिंग सगळ्यांना, गुड इव्हिनिंग. माझा ऑडिओ आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत जर मित्रांनो ओके असेल तर मला येस कमेंट करा. आपण सुरुवात करतोय आपल्या आजच्या सेशनला मित्रांनो. ठीक आहे, चला मला माझ्या आवाजाचं कन्फर्मेशन द्या मित्रांनो. अगोदर माझा ऑडिओ आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत जर ओके असेल मित्रांनो तर आपण सुरुवात करतोय. ठीक आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो असं बघा, आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांची बघा पोलीस भरतीची मैदानी चाचणी काही लोकांची सुरू आहे, काही लोकांचं फिजिकल झालेलं आहे, काही लोकांचं व्हायचं बाकी. ओके, बरे तीन प्रकारचे गट आहेत बघा. काही लोकांचं आता सध्या सुरू आहे, काही लोकांची फिजिकल झालेली आहे, काही लोकांचं फिजिकल बाकी आहे. काही ठिकाणी बघा पेपरच्या तारखा वगैरे डिक्लेअर व्हायला सुरुवात झाली बरोबर. मग नेमकं तुमची या सगळ्या गोष्टीमध्ये अभ्यासाची रणनीती काय असायला पाहिजे, तुम्ही नेमका रेग्युलर अभ्यास कसा केला पाहिजे, कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, या संपूर्ण माहिती तुम्हाला या सेशनच्या माध्यमातून मित्रांनो मी शेवटपर्यंत तुम्ही राहिलात तर सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, शेअर करणार आहे. बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला मित्रांनो आजच्या सेशन मधून युजफुल ठरणार आहेत. त्यामुळे सर्वांना मला सांगायचंय की सेशन शेवटपर्यंत अटेंड करायचंय परंतु. ओके, चला माझा आवाजाचं कन्फर्मेशन देऊन टाका. ऑडिओ व्हिडिओ सगळ्या गोष्टी जर ओके असतील तर आपण सुरुवात करतोय. परंतु बघा, एक सगळ्या लोकांना बघा मला एक आनंदाची गोष्ट मित्रांनो सांगायची की महाराष्ट्र शासनाने बघा Police Bharti तयारी करणारे असेल, MPSC असेल, SSC, railway, banking बघा कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी असतील तर आपल्या महाराष्ट्र शासनाच्या मित्रांनो बघा ज्या चार प्रमुख संस्था आहेत बघा, TRTI, BARTI, Mahajyoti आणि सारथी बघा यांच्या मित्रांनो बघा विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपसाठी मित्रांनो याच्या वॅकन्सीज तुमच्या निघालेल्या आहेत. तर याचे फॉर्म तुमचे सुरू झालेले आहेत. 19 जून पासून 3 जुलै फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे. या स्कॉलरशिप मध्ये मित्रांनो 72,000 70,000 पासून 1.25 लाख रुपयापर्यंत तुम्हाला स्कॉलरशिप मित्रांनो कशी मिळवायची, काय मिळवायची बघा, तुमची कॅटेगरी कोणती असेल पोरांनो लक्षात ठेवा. तुम्ही हा गुगल फॉर्म फिलअप करा, आमची टीम तुम्हाला कॉल करून संपूर्ण माहिती देणार आहे लेकरांनो. किंवा बघा तुम्ही आपलं इग्नाइटचं जे मेन चॅनल आहे बघा त्यावर देखील तुम्ही बापू सरांची व्हिडिओ बघून तुमच्या शंकांचं निरसन करू शकता. त्यामुळे मी सगळ्या लोकांना आवाहन करेल, ज्या लोकांना Police Bharti, MPSC कोणतीही परीक्षा तयारी करा, तुम्हाला जर मित्रांनो बघा आर्थिक मदत शासनाकडून पाहिजे असेल तर तुम्हाला एंट्रन्स द्यावा लागेल. सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या मेन युट्यूबवरती मित्रांनो सांगितलेलं आहे. माझं सुद्धा एक व्हिडिओ मी टाकलेला आहे बघा, तो व्हिडिओ तुम्ही बघून मित्रांनो तुमचे डाऊट क्लिअर करू शकता. ओके, आज आपला जो मेन फोकस असणार आहे परंतु लक्षात ठेवा तो म्हणजेच काय, पोलीस भरतीची काही लोकांची मैदानी झालेली आहे. ओके, आता त्या लोकांनी पुढचा अभ्यास कसा करायचा, लेखीची तयारी कशी करायची, त्या संदर्भातलं प्रमुख मित्रांनो आपलं आजचं सेशन असणार आहे, लक्षात ठेवा.
ओके, सर्व लोकांनी बघा सेशनला लाईक करायचंय, शेअर करायचंय, आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत सेशन पोहोचवण्याची जबाबदारी तुमची आहे पोरांनो. ठीक आहे, चलो तर नंबर 1 बघा, हे जे सेशन आहे मित्रांनो, आता तुमचं फिजिकल झालंय असं मी अज्युम करतोय, तुमची लेखीची तयारी तुम्ही कशी केली पाहिजे. आता महाराष्ट्रामध्ये बघा वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे आपले विद्यार्थी आहेत, लक्षात ठेवा, काहींचं झालेलं आहे, काहींचं बाकी, काहींचं होणार आहे बघा. त्यामुळे पण तुम्हाला कधी ना कधी लेखीची परीक्षा द्यायची आहे. आता काही म्हणते की सर आमचं ग्राउंड बाकी आहे, मग आम्ही सेशन बघावं की नाही? सगळ्यांनी सेशन बघा, तुम्हाला फायदा होणार आहे बघा. जरी तुम्ही इतर परीक्षांची तयारी करसाल तरी सेशन बघा, फायदा तुम्हाला होणार म्हणजे होणार. ठीक आहे, चलो तर पोरांनो बघा लेखीवरती आपण आज नियोजन करूयात बघा. आता बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की सर माझं ग्राउंड खूप छान आहे, मला ग्राउंडमध्ये मला गॅरंटी की मला एवढ्या एवढ्या मार्काचं माझं फिजिकल आहे, सर माझा प्रॉब्लेम फक्त रिटर्न लेखी परीक्षा आहे, तर सर मी आजपासून अभ्यास केला तर होईल का? हा प्रमुख प्रश्न मला खूप मुलं विचारतात, आजपासून छान अभ्यास केला तर माझं सिलेक्शन होईल का? मित्रांनो बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही सुरुवात कुठून करतात लक्षात ठेवा. ओके, तुम्ही सुरुवात कुठून करतात, तुम्ही सुरुवात केव्हा करतात हे महत्वाचं नाहीये, तुम्ही शेवट कुठे करतात ते जास्त महत्वाचं आहे. अभ्यास आपण केव्हा सुरू करतो, केव्हा अभ्यास करतो, किती अभ्यास करतो हे मॅटर करत नाही. तुम्ही जो सुरू केलेला अभ्यास आहे त्या अभ्यासाचा शेवट तुम्ही कसा करता, त्याचा एंड कसा करतात ते जास्त इम्पॉर्टंट असतं. त्याच्यामुळे मी सांगतो बघा, अभ्यास झालेला असो किंवा नसो, शेवटच्या महिन्यामध्ये अभ्यास करणारे लेकरच पास होत असतात. तुम्ही वर्षभर कितीही पुस्तकं वाचा, जाडजाड जाडजाड पुस्तकं वाचा पोरांनो, पण जर शेवटच्या महिन्यामध्ये तुमच्याकडून काही चुका झाल्या तुमचा सगळा अभ्यास मातीत जात असतो. त्यामुळे सांगतो लेकरांनो, तुम्हाला सांगतो, शेवटच्या महिन्यामध्ये अभ्यासावरती फुल फोकस ठेवा. रेग्युलर तुमचं प्लॅनिंग कसं असलं पाहिजे, काय असलं पाहिजे, सगळं तुम्हाला मी दिवसाचं नियोजन सुद्धा सांगणार आहे, वेळापत्रक सुद्धा मी तुम्हाला देणार आहे आज. ओके, त्यामुळे तुम्ही मित्रांनो बघा, लेखीला लाईटली घेऊ नका, अभ्यास चांगला करा. शेवटच्या ह्या महिन्यामध्ये जे लेकरं चांगले अभ्यास करतील तेच लेकरं पोस्ट घेणार आहे, हे तर निश्चित आहे पोरांनो. ठीक आहे, यस. त्यामुळे मला वाटतं तुम्ही अभ्यास केव्हा करतात, काय करता, किती झालेला आहे तो इतिहास सोडून द्या. आता आपल्याला आपलं वर्तमान गाजवायचं आहे, तेव्हाच आपलं भविष्य घडणार आहे पोरांनो. ठीक आहे मित्रांनो, बघा आपण पोलीस भरतीमध्ये बघा मित्रांनो, तुमचं मैदानी बघा 50 मार्काची, ओके, तुमची लेखी 100, असं 150 पैकी मार्कांमध्ये तुमचं सिलेक्शन होणार, लक्षात ठेवा पोरांनो. आता सगळा जो गेम आहे हा तुमचा मार्कांचा, लक्षात ठेवा. सगळा जो गेम आहे हा तुमचा मार्कांचा. बघा किती मुलांनी बघा आता मैदानीमध्ये 50 पैकी काही लोकांना 35, 40, 42, बघा तुमचं 1:10 जो रेशो आहे त्यामधून तुम्ही लेखीला पात्र होणार. खरी कसोटी लागली तुमची रिटर्नला, लेखीला.
इकडे भरपूर मार्क मिळवले, पण पप्या इकडे 100 मार्क आहेत बाबा. हा, इकडे 100 मार्क आहेत बाळा तुला. या 100 पैकी बघ लक्षात ठेवा, माझं तर एक मी तुम्हाला स्टेटमेंट सांगतो पोरांनो, इकडे 50 मार्क इकडे 100 मार्क आहे. बघा तुम्हाला वेटेज इकडे जास्त द्यायचंय, कारण का जास्त मार्काचं लक्षात ठेवा, वेटेज खूप आहे रिटर्नला. जरी ही सेकंड स्टेप असली तरी सुद्धा रिटर्नला लाईटली घेऊ नका. ज्यांचं रिटर्न चांगलं आहे त्या लोकांचं सिलेक्शन होणार म्हणजे होणार. काही विद्यार्थी असे देखील आहेत की सर मला ग्राउंडमध्ये कमी मार्क आले तर आता मग माझे मी लेखी तयारी करू किंवा नको करू. मित्रांनो लक्षात ठेव, जर तुझं रिटर्न चांगलं असेल तर तू बिनधास्त अभ्यास कर मित्रा, तुझं सिलेक्शन होणार आहे. ओके, त्यामुळे तुम्हाला मित्रांनो बघा ह्या 150 कडे फोकस करा, तुम्ही नुसतं मैदानी वगैरे कडे फोकस करू नका, कारण लक्षात ठेवा पोरांनो आपल्याला मार्क मिळणं जास्त इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, चला आता पोरांनो बघा ही जी Police Bharti रिटर्नची एक्झाम आहे याची तयारी करताना बघा पोरांनो आपल्याला काय काय गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे त्याबद्दल तुम्हाला सांगतो. बघा पेपरसाठी बघा पोरांनो वेळ आहे, पेपरचे तारखा काही लोकांच्या आल्या असतील, काही लोकांचे बाकी आहे बघा, काही लोकांचं फिजिकलच बाकी अजून. ओके, पण मित्रांनो बघा अजूनही वेळ गेलेली नाही. मी म्हणतो परीक्षेच्या शेवटच्या क्षणापर्यंत मित्रांनो तुम्हाला लढायचंय, हार मानायची नाही. काही होऊन जाऊ द्या पोरांनो बघा तुम्हाला शेवटच्या क्षणापर्यंत तुम्हाला लढायचं. बघा काही पोरं असे असतात, मी बघितलेले माझ्या डोळ्याने बघितले पोरांनो, वर्षभर चांगला अभ्यास करतात आणि शेवटच्या महिन्यामध्ये ज्या चुका करायच्या त्या करतातच, त्यामुळे अनेक लोकांचा रिझल्ट गेलेला मी बघितलेला आहे. त्यामुळे ह्या चुका पोरांनो तुम्ही टाळा, तुम्ही कंटिन्यू शेवटच्या क्षणापर्यंत पॉझिटिव्ह राहा. ज्या गोष्टी झाल्यात त्या सोडून द्या. ग्राउंडला एवढे मार्क आले, गोळा एवढाच गेला, अमुक झालं टमुक झालं, हे सोडून द्या. आता पुढचा टप्पा काय तो तुम्ही लक्षात घ्या पोरांनो, त्याच्यावरती तुमचा फोकस असणं अत्यंत आवश्यक आहे पोरांनो. ठीक आहे, त्याच्यामुळे बघा शेवटच्या महिन्यामध्ये बघा पोरांनो जे पोरं डिसिप्लिनने अभ्यास करतात, हा इतिहास आहे, जे पोरं शिस्तीस अभ्यास करतील शेवटच्या महिन्यामध्ये तीच लेकरं पास होतात. आता तुमचा अभ्यास भरपूर झालेला आहे, असं वाटतंय की पेपरमध्ये 100 पैकी 100 मार्क मिळवेल, पण शेवटच्या महिन्यामध्ये मित्रा जर तू चुका केल्या, सिली मिस्टेक केल्या तर तुला वर्दीपासून लांब राहावं लागेल लेकरा. आणि ज्याचा अभ्यास नसेल तो सुद्धा लेकरू, ते सुद्धा पोरग सिलेक्ट होऊ शकतं. त्याच्यामुळे nothing is impossible in the world, सगळ्या गोष्टी शक्य आहेत. फक्त तुम्हाला मित्रांनो त्या प्रकारची तयारी, त्या प्रकारचा ॲटिट्यूड तुम्हाला इथून पुढच्या काळामध्ये लक्षात ठेवायचा आहे बरं. ओके, मग आता बऱ्याच लोकांना वाटतं की सर मी करू शकतो का, तर 100% तू मित्रा करू शकतो, अजूनही वेळ गेलेली नाहीये. ठीक आहे, चला.
आता आपण जी Police Bharti तयारी करणार मित्रांनो, या पोलीस भरतीच्या एक्झामकडे माझा सारखा जो माणूस आहे हा कोणत्या व्ह्यूने बघतो लक्षात ठेवा मित्रांनो. पोलीस भरतीमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो तुम्हाला काय आहे, निगेटिव्ह मार्किंग नाहीये, निगेटिव्ह मार्किंग नाहीये पोरांनो, निगेटिव्ह मार्किंग पोलीस भरतीच्या एक्झाम मध्ये नाहीये. आणि निगेटिव्ह मार्किंग नसेल तर तुम्हाला पेपर हा आउट ऑफ अटेम्प्ट करता आला पाहिजे, 100 पैकी 100 क्वेश्चन तुमचे अटेम्प्ट झाले पाहिजे, तेव्हा तुम्हाला पोरांनो मार्क येणार आहे. जे येतं तेच नाही गोल करायचं, जे आन्सर तुम्हाला काढता येत नाही त्यासाठी लॉजिक कोणतं लावायचं, काय लावायचं याच्यावर सुद्धा मी स्वतंत्र सेशन घेणार आहे. एक कोर्स आहे माझा MCQ tips and technique नावाचा, त्या कोर्समध्ये मी नेहमी सांगतो, जर तुम्हाला एखाद्या प्रश्नाबद्दल काहीच माहित नाही, उत्तरच येत नाही, तर त्या प्रश्नाचं आन्सर आपण कसं काढलं पाहिजे, काय काढलं पाहिजे, लॉजिक नेमकं कसं लावलं पाहिजे, त्या संदर्भात तुम्हाला त्या कोर्स बद्दल मी सांगेल. येत्या काही दिवसामध्ये तो कोर्स बद्दल तुम्हाला आयडिया लवकरच मी देणार आहे, पण लक्षात ठेवा. पेपरला टाइम 90 मिनिट लक्षात ठेवा. टाइम पण खूप खूप लोकांना खूप नॉलेज असतं, पण ते वेळेत प्रेझेंट करत, त्यामुळे पेपरला टाइम तुम्हाला 90 मिनिटाचा खूप प्लस पॉईंट आहे पोरांनो. आणि PYQ available असल्यामुळे मित्रांनो काय गोष्ट माहितीये का आपल्याला, PYQ available असल्यामुळे आपल्याला अंदाज बांधता येतो, पॅटर्न कळतो, एक्झॅक्टली ट्रेंडिंग मध्ये काय विचारलं गेलेलं काय, विचारलं काय जाऊ शकतं, ह्या गोष्टींचा फायदा तुम्हाला PYQ मुळे होतो. PYQ solve केल्यामुळे आपला कॉन्फिडन्स बिल्डअप होत असतो, जबरदस्त ठासून आत्मविश्वास मित्रांनो बघा आपल्यामध्ये क्रिएट होत असतो. त्यामुळे मला वाटतं PYQ जेवढे तुम्हाला डोळ्याखालून घालता आले पोरांनो तेवढे PYQ solve करा, कारण लेखीसाठी हा सगळ्यात महत्वाचा मार्क देणारा फॅक्टर ठरणार आहे पण. ओके, सो आणि दुसरी गोष्ट, विषय काय आपल्याला MPSC 7, 8, 10 विषय अभ्यास नाही बघा, 4 विषय आहेत बघा, GK, Marathi, गणित, बुद्धिमत्ता, झाला संपला कार्यक्रम बघा. या 4 विषयांचा लिमिटेड अभ्यास पोरांनो लक्षात ठेवा. तुम्हाला येत्या काळामध्ये काय बघा, तुम्हाला भारांभर भारांभर पुस्तकं वाचायची आवश्यकता नाही. 4च विषय, मोजके 4 विषय जर प्रॉपर मी तुम्हाला जे प्लॅनिंग देणार आहे त्या प्लॅनिंग नुसार जर का पोरांनो तुम्ही केले तर मला वाटतं ह्या वर्षाला तुम्हाला कोणीच वर्दीपासून लांब ठेवू शकणार नाही. तुमचं सिलेक्शन 100% होणार आहे, ओके. त्यामुळे तुम्हाला जास्त लोड घ्यायची गरज नाही. आता बघा, हे जे प्लॅनिंग आहे ही इथून पुढे आजपासून सगळ्या लेकरांनी फॉलो करा. ज्यांचं ग्राउंड झालंय त्यांनी पण फॉलो करा. आता हे जे प्लॅनिंग आहे हे सगळ्यांसाठी रामबाण उपाय लेकरांनो बघा, कारण का याच्यामध्ये मी सगळ्या लेकरांचा विचार केलेला आहे. रेग्युलर आजपासून तुमची एक्झाम 8 दिवसात असो, तुमची एक्झाम 15 दिवसामध्ये असो, तुमची एक्झाम एका महिन्यामध्ये असो, तुम्हाला हे प्लॅनिंग आजपासून फॉलो करायचंय. प्लॅनिंग मध्ये बघा, पहिली गोष्ट जीके, जो तुमचा जनरल नॉलेजचा विषय प्रमाणे बघा, हा जीके रेग्युलर 2.5 तास अभ्यास करा. आणि जे लेकरं 10 तास अभ्यास करायला सध्या तयार असतील त्याच लेकरांनी हे प्लॅनिंग घ्या.
नाही तर सर मला वेळ भेटत नाही. भाऊ तुला वेळ नाही भेटत मग तू करतो काय बाळा? हा, तुला टाइम कुठे वाचाय ते पण सांगतो, तुझा टाइम कुठे जातो ते पण सांगतो आहे. सगळी हिस्ट्री काढली पप्या गुड्डी तुझी बाळा मी आज, ठीक आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो बरोबर बघा, रेग्युलर जीके तुम्हाला 2.5 तास मित्रांनो करायचंय म्हणजे करायचंय. मॅथ्स आणि रिडिंगला रेग्युलर तुम्हाला 3 तास वेळ द्यायचा आहे पोरांनो. मराठीला 1.5 तास वेळ तुम्हाला द्यायचा आहे. सराव पेपर जो तुम्ही कुठली टेस्ट आहे बघा, रोज 1.5 तास 90 मिनिटं तुम्हाला सराव पेपर आणि रोज 1.5 तास PYQ असा 10 तास अभ्यास जर पोरांनो आजपासून तुम्ही सुरू केला तर तुम्हाला लेखीमध्ये चांगले मार्क भेटतील, तुम्हाला रिटर्नच्या एक्झाम मध्ये चांगले मार्क भेटतील. हा मित्र ज्या गोष्टी सांगतो बघा पोरांनो, ह्या तुम्ही प्रॉपर फॉलो करा, तुम्हाला खूप फायदा मित्रांनो या प्लॅनिंगचा होणार आहे असं मला वाटतंय, ठीक आहे. सो आता लक्षात ठेवा, खूप लोकांना बघा पोरांनो मार्केटमध्ये पॉझिटिव्ह माइंडसेट वाले पोरं, निगेटिव्ह माइंडसेट बघा, वेगवेगळे वेगळ्या माइंडसेट वाले पोरं मार्केटमध्ये आहेत. परंतु सगळ्या लेकरांना मी सांगू शकतो मित्रांनो, ही संधी पुन्हा नाही, ही भरती एवढ्या जागा पुन्हा येतील का? बघा मी पुन्हा येईल का अशा म्हणजे बघा या जागा म्हणतील का असं मी पुन्हा येणार, तर मित्रांनो मला वाटत नाही एवढ्या जागा पुन्हा येतील, सांगता येत नाही बघा, लक्षात ठेवा. पण मला वाटतं जी संधी तुमच्या सगळ्यांसमोर मित्रांनो आलेली, ही संधी पुन्हा येणार नाही, ही गोष्ट नीट लक्षात ठेवा पोरांनो. बघा एक मित्रांनो सांगतो बघा, अशी संधी तुम्हाला पुन्हा येणार नाही. संधी विकत सुद्धा आणता येत नाही, ती भाड्याने भेटत नाही आणि ती एकदा गेली की पुन्हा येत नाही. त्याच्यामुळे हा शेवटचा महिना तुमच्या आयुष्यातला शेवटचा महिना आहे पोरांनो. याच ॲटिट्यूडने तुम्हाला इथून पुढचा काळ तुमचा इन्व्हेस्ट करायचा पोरांनो. जो विद्यार्थी आजपासून प्रॉपर फुल फोकस पोलीस भरतीला करेल पोरांनो, त्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन होणार आहे. माझं वाक्य रेकॉर्ड करून ठेवा पोरांनो, तुमचा अभ्यास कितीही दांडगा असू द्या, तुमचे कितीही पुस्तकं पाठ असू द्या, शेवटच्या महिन्यामध्ये जर का तुम्ही चुका केल्या, सिली मिस्टेक केल्या, तुमचा रिझल्ट जाणार म्हणजे जाणार. सांगतो लेकरांनो, हा इतिहास आहे. शेवटचा महिना परीक्षेचा मित्रांनो, जवळपास 90% तुम्ही पास होणार की फेल होणार हे ठरत असतं. त्यामुळे हा तुमचा अतिशय महत्वाचा पीक पिरियड चालू आहे पोरांनो. ह्या पिरियडमध्ये तुम्हाला स्वतःला योग्य चांगल्या प्रकारे बॅलन्स करता आला पाहिजे. फुल फोकस तुम्हाला तुमच्या अभ्यासावरती डायव्हर्ट तुम्हाला मित्रांनो करता आला पाहिजे. जो विद्यार्थी स्वतःला चांगलं स्टेबल ठेवेल तो विद्यार्थी 100% वर्दी खेचून आणणार. अभ्यास झालेला असो नसो, मागचा इतिहास वेगळा आहे, पण हा शेवटच्या महिन्यातला इतिहास वेगळा असतो. तुम्ही आजपर्यंत बरोबर पहिलीपासून ग्रॅज्युएशन पर्यंत बघा कसा अभ्यास केलाय मला माहितीये. शेवटचा महिना फार महत्वाचा असतो, ठीक आहे. त्यामुळे तुम्हाला बरोबर बघा थोडी काळजी घेऊन मित्रांनो अभ्यासाची तुमची रणनीती ठेवायची. काही लोकांचं म्हणणं की आम्हाला टाइम नाही सर 10 तास. भाऊ आजपासून पप्या मोबाईल बंद, WhatsApp, Instagram, Facebook, YouTube, SMS, phone calling. मग बाळा आवश्यक महत्वाच्या गोष्टींसाठी ह्या सगळ्यांचा वापर करा. मला वाटतं फेसबुकवर कोणी लेक्चर घेत नाही, युट्यूब वापरला, आमच्यासारख्या काही लोकांचे लेक्चर बघितले तुम्हाला नॉलेजमध्ये भर पडणार आहेच, परंतु अनवॉन्टेड गोष्टी तुम्ही युट्यूबवरती बघू नका. तुम्ही युट्यूबवर Kiran patil sir मॅथ्स असं वगैरे सर्च करतात परंतु, आणि मध्येच मग तुम्हाला वेगळ्याच पाटीलची रील्स येते, वेगळ्याच पाटीलची तुम्ही रील्स बघायला लागतात. Kiran patil बाजूला राहतो आणि वेगळेच पाटील मध्ये येतात, मग एक बघितली का दोन तीन, मग कसा तास जातो कळत नाही. त्यामुळे ह्या गोष्टींपासून येत्या काळामध्ये सावधान राहा पोरांनो, ठीक आहे. ह्याच गोष्टी तुम्हाला पोरांनो तुमच्या ध्येयापासून तुम्हाला लांब करू शकतात, लक्षात ठेवा. त्यामुळे इंटरनेट वेबसाईट बघा, काही सिरीज वगैरे वगैरे ज्या काही असेल बघा, टाइम सेव्ह करा, अभ्यासावरती फोकस करा. या गोष्टी तुम्ही नंतर देखील पोरांनो कव्हर करू शकतात. काही पोरं बघा एकदम तासनतास गप्पा, मित्र मैत्रिणी बघा, या सगळ्या गोष्टी सध्या विसरून जात. नातेवाईक, ओके, फालतूच्या काही तुमच्या कट्ट्यावरच्या गप्पा, फ्रेंड ग्राउंडवर गेला की गप्पाच मारत जातो, ह्या गोष्टी सध्या विसरा. अभ्यास फार महत्वाचा आहे लेकरांनो. जो येत्या काळामध्ये अभ्यास करेल, मागे तुम्ही किती अभ्यास केला हे कोणी बघितलं नाही, पण आता जो लेकरू अभ्यास करणार त्या लेकराचं 100% सिलेक्शन होणार आहे, बरोबर लक्षात ठेवा. हा अतिशय महत्वाचा पीक पिरियड तुमच्या आयुष्यातला. सो मला वाटतं तुम्ही याला जेवढ्या गोष्टी मी का सांगतोय पोरांनो, कारण ह्या गोष्टी तुम्हाला खूप महत्वाच्या ठरणार आहेत. ओके, यस, आपले लेक्चर पण आपण सुरू करतोय बघा, लेक्चर पण आपण सुरू करतो. ओके, काही तुम्हाला बघा पण शेवटच्या दिवसामध्ये काय केलं पाहिजे बघा, तुम्हाला 5 टिप्स मी आजच्या सेशनमध्ये देतो. नंबर 1, काळजी घ्या, चुका टाळा. काही लोक बघा काळजी घेत नाही, चुका टाळत नाही, एकच चूक वारंवार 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 चुका करतात बघा. आयुष्यामध्ये जगत असताना संघर्ष करावा लागणारे चुका होतात, पण चुका टाळण्याचा प्रयत्न करा, कारण जेवढी तुम्ही स्वतःची काळजी घेतली पोरांनो तेवढा तुम्हाला मित्रांनो पेपरमध्ये बेनिफिट होणार आहे. ओके, दुसरी गोष्ट बघा, सुधारणा करा. एखाद्या मॅथ्स येत नसेल तर मॅथ्सचा कोर्स घे, मॅथ्सचे व्हिडिओ बघ बाळा. मराठी येत नाही, मराठीचे सेशन बघ, मराठीचे व्हिडिओ बघ बाळा. इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी सध्या काळ आहे. मला सांग बाळा, मराठीचे काय तुला सगळे चॅप्टर येत नाही का बाबा? संधी येत नाही, समास येत नाही, त्याचे व्हिडिओ बघ बाळा. म्हणजे मिळत तुला इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी अजूनही वेळ आहे. त्यामुळे इम्प्रुव्हमेंट वरती, सुधारण्यावरती भर दे. नियमित अभ्यास करा. एखाद दिवशी भाऊ 10 तास अभ्यास करतो, दुसऱ्या दिवशी उठतच नाही, काही उपयोग नाही. रेग्युलर अभ्यास सगळ्यात महत्वाचं बघा, रेग्युलर अभ्यास करायचा आहे, पण कसा? नियमित, रेग्युलर. परीक्षेचा पेपर देईपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत, जोपर्यंत तुमचं बघा उत्तरपत्रिका जी काही जमा होत नाही, ओके, सबमिट होत नाही, तोपर्यंत सोडू नका अभ्यास.
रेग्युलर अभ्यास. ओके, स्वतःशी प्रामाणिक राहा पोरांनो. बघा, नुसतं जगाला दाखवण्यासाठी जाडजाड पुस्तक आहे बघा आमच्याकडे. बघा, आमचं ignite academy चं पुस्तक आहे बघा, हे पुस्तक आहे बघा ignite academy. आता बरेच लोक बघा हे पुस्तक बघा घेतील, लोकांना दाखवण्यासाठी एवढं जाड पुस्तक वाचता बघा, दाखवू नका पोरांनो. बघा, ऍक्च्युअल मध्ये अभ्यास करा, पुस्तकातले PYQ solve करा, सगळ्या गोष्टी स्वतः बघा पोरांनो, तेव्हा निकाल बघा. म्हणजे मला म्हणायचं काय, जगाला दाखवण्यासाठी अभ्यास करू नका पोरांनो. बघा, स्वतःसाठी काय महत्वाचं आहे त्या गोष्टी बघा पोरांनो, त्यासाठी अभ्यास करायचा. ओके, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अंतिम टप्प्यामध्ये तुम्हाला आत्मविश्वास असणं आवश्यक आहे. कितीही अभ्यास असू द्या, मी भरपूर लेकरं बघितले वर्षभर एकदम भारी अभ्यास करतात आणि पेपरला ज्या चुका करायच्या त्या 100% करतात आणि पुन्हा पुढच्या वर्षी फॉर्म भरतात. असे लेकरं पास होत नाही. कॉन्फिडन्स पाहिजे तुम्हाला. बघा मित्रांनो, एखादी गोष्ट येत नाहीये तरी सुद्धा तुम्हाला उत्तरापर्यंत पोहोचता आलं पाहिजे. या शेवटच्या क्षणामध्ये Kiran patil तुमच्यासाठी बघा खूप मोठे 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 रामबाण उपाय घेऊन येणार आहे बघा. येत्या काळात तुम्हाला कळेच पोरांनो. बघा, अभ्यास असो नसो बघा, सगळ्या लेकरांसाठी बघा पोरांनो मी खूप छान प्रकारचा ignite academy च्या मार्फत उपक्रम तुमच्या सगळ्यांसाठी लवकर घेऊन येतो. ओके, यस, सो बघा पोरांनो, तुम्हाला ह्या गोष्टी मी सांगितल्या. मला वाटतं जर तुम्ही सगळ्या लोकांनी ह्या गोष्टी फॉलो केल्यात तर तुम्हाला काही अडचण नाही. बघा, जे विद्यार्थी सध्या आर्थिक चणचणीमध्ये असतील, ओके, पैसे नसतील, खूप काही तुम्हाला मोठ्या मोठ्या समस्यांना, प्रॉब्लेमला सामोरं जावं लागेल बघा, त्या लेकरांसाठी बघा SC, ST, OBC, Maratha, Kunbi बघा, EWS वाले बघा, SBC वाले बघा, या लेकरांसाठी मित्रांनो बघा महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आहे या योजनांचा फायदा घ्या. या योजनामध्ये तुम्हाला मित्रांनो दर महिन्याला 6,000 पासून 10,000 पर्यंत स्टायपेंड भेटते, स्कॉलरशिप भेटते, तुमचा राहणं खाणं, शहरातला खर्च सगळा, क्लास मोफत, तुम्ही ज्या जिल्ह्यात राहता त्या जिल्ह्यात क्लास, तुमच्या आवडीच्या अकॅडमीमध्ये. जर एखाद्याला वाटलं की ignite academy मध्ये आपल्याला शिकायचंय, तुम्हाला ignite academy सुद्धा पर्याय असणारे शिकण्यासाठी. मोफत पुस्तकं, Police Bharti करणाऱ्या लेकरांना बघा शूज, ट्रॅक पॅन्ट, ओके, सगळ्याच गोष्टी तुम्हाला फ्रीमध्ये भेटणार आहे. परंतु त्याच्यामुळे तुम्ही हा गुगल फॉर्म 100% भरा आणि याच्यावरती बघा तुम्ही TRTA च्या वेबसाईटवरती जा परंतु डिस्क्रिप्शन मध्ये बघा तुम्हाला लिंक दिलेली आहे गुगल फॉर्मची, तो गुगल फॉर्म सगळ्या लोकांनी भरा. गुगल फॉर्म भरताना काही अडचणी, नंबर दिला 88 88 99 116 या नंबरवरती कॉल करा, माहिती घ्या, फॉर्म भरा. फॉर्म भरायला पैसे लागत नाही. CET द्या, सिलेक्शन झालं तर 2 पैसे तुला भेटतील मित्रा. वर्ष 1.5 वर्षाचा सहज खर्च तुझा निघू शकतो मित्रा. ओके, मला माहिती आहे शेतकऱ्याच्या पोरांना किती अडचणीला सामोरं जावं लागतं, गोरगरीब ग्रामीण भागातल्या लेकरांना किती मोठे प्रॉब्लेम असतात मला माहिती आहे. त्यामुळे मित्रांनो बघा ही संधी लेकरांना तुम्ही सोडू नका. ओके, या संधीचं सगळ्या लेकरांनी सोनं तुम्हाला करायचं मित्रांनो. काही लेकरं असतील बघा की सर आम्हाला आता एक्झाम आले तर आम्ही बॅच घ्यायला पाहिजे का, तर 100% बॅच घ्या, कारण बॅच तुम्हाला अंतिम टप्प्यामध्ये रिव्हिजन साठी मित्रांनो खूप महत्वाचा रोल प्ले करणार आहे. सो तुम्ही नक्की ह्या इग्नाइटच्या premium live plus record batch almost याच्यामध्ये सगळे सेशन तुम्हाला रेकॉर्ड फॉर्म मध्ये भेटतील. तुम्ही पटपट पटपट जे टॉपिक अवघड जाते टॉपिकचे व्हिडिओ तुम्ही बघू शकतात परंतु. ओके, काही लोकांचं म्हणणं की सर आम्हाला मेंटरशिपचे काही सेशन बघा, तुमचं मोटिवेशन आम्हाला आवडतं वगैरे काय काय गोष्टी बघा, त्यांनी माझी मेंटरशिप बॅच ignite academy याच्यावरती तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. काही लोकांना स्पेशल माझी मॅथ रिजनिंगची अडचण असेल बघा, त्यांनी मॅथ रिजनिंगची बॅच तुम्ही माझी जॉईन करू शकता परंतु. ओके, येस, तर मला वाटतं जर तुम्हाला काही अडचण आली तर 88 88 99 61 16 या क्रमांकावरती कॉल करा. शिष्यवृत्ती संदर्भातली, बॅच संदर्भातली कोणतीही इन्फॉर्मेशन तुम्हाला लागली या नंबरवरती मी तुम्हाला कॉल करायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला सेशन आवडलं असेल तर तुम्ही सेशनला लाईक करा आणि आपल्या मित्रांना देखील शेअर करू शकता. ओके, आज आपण या सेशन मध्ये पूर्ण इथेच थांबतोय. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.